कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार नितीन भाऊ पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान द्या, आदिवासी संघटनेचे अजितदादा पवार यांना मेल.
आमची सर्व संघटनांची विनंती आहे की नितीन भाऊ पवार यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन त्यांना मंत्रिपद मिळा द्यावं अशी आमची सर्व आदिवासी समाजाची व कळवण सुरगाणा सर्व मतदारांची या ठिकाणी विनंती आहे.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील मोठ्या मताधिक्याने आमदार नितीनभाऊ पवार यांनी दुसऱ्यांदा निवडणुकीत विजय संपादन केले आहे. नितीनभाऊ पवार यांना माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए टी पवार यांचा राजकीय वारसा मिळाला असून त्यांना राजकारणाचा व समाजकारणाचा बाळकडू घरातच लहानपणापासून मिळाला आहे. तरी आदिवासी भागात स्वर्गीय ए टी पवार यांनी ज्या पद्धतीने पाणी, रस्ते, शैक्षणिक सुविधा, वीज, आरोग्य यासारखे विकासगंगा आदिवासी भागापर्यंत पोहोचवले आहेत, त्याप्रमाणे विकासकामे करण्याची तळमळ नितीनभाऊ पवार यांना आहे. तसेच नितीनभाऊ पवार यांनी सुरगाणासारख्या गेल्या चाळीस वर्षे विकासापासून दूर असलेल्या तालुक्यात गेल्या काही दिवसातच विकासकामे करून तेथील आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्नशील विकासकामांना सुरुवात केली आहे. व आदिवासी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य व रावण युवा फाउंडेशन नाशिक या आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते सुदाम भोये, सोनूभाऊ गायकवाड, मनोज पवार, कुणाल पवार, खुशाल गायकवाड, अरुण गायकवाड, गणेश गवळी, पियुष आहेर आदी संघटनेचे कार्यकर्ते यांनी अजितदादा पवार यांना मेलद्वारे निवेदन देऊन नितीनभाऊ पवार यांना मंत्रिपद द्या अशी मागणी केली.
नमस्कार, मी आदिवासी शक्ती सेना संघटनेचा जिल्हाध्यक्ष, तसेच आमच्यासोबत असलेल्या आदिवासी अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी महासंघ, त्याच्यानंतर रावण युवा फाउंडेशन, त्यानंतर सत्यशोधक बहुजन आघाडी अशा सर्व संघटनांच्या वतीने आम्ही राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांना मेलद्वारे विनंती केली आहे की कळवण सुरगाणा मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय उमेदवार जे आमचे आमदार आहेत ते नितीन भाऊ पवार यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन व त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आमची विनंती आहे. कारण त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा निधी या ठिकाणी कळवण सुरगाण्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे आणि गोरगरीब आदिवासी जनतेचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. भविष्यामध्ये त्यांना जर या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन आणि जर त्यांना मंत्रिपद मिळालं तर नक्कीच आदिवासी समाजातील जे काही आकांक्षित तालुका आहे त्या ठिकाणी खूप चांगला मदत आदिवासी समाजाला भाऊंच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून आमची सर्व संघटनांची विनंती आहे की नितीन भाऊ पवार यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन त्यांना मंत्रिपद मिळा द्यावं अशी आमची सर्व आदिवासी समाजाची व कळवण सुरगाणा सर्व मतदारांची या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.